नमस्कार, आपण पाहतात धाडस 007 मराठी न्यूज. उमरखेड शहरात सुरू असलेल्या पुसद रोडवरील रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार आणि फक्त भ्रष्टाचार. उमरखेड शहरातील पुसद रस्त्यावरील माहेश्वरी चौक ते UPP colony दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याचे बांधकाम अत्यंत निकृष्ट, निष्क्रिय आणि बोगस पद्धतीने सुरू असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. या रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने शासनाच्या नियमाची सर्रास पायमल्ली केली असून कामाचे कोणतेही माहिती फलक, कामाची किंमत, मंजूर अंदाजपत्रक किंवा विभागाचे नाव लावण्यात आलेले नाही. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या रस्त्याच्या कामात सिमेंट नाममात्र वापरले जात असून मोठ्या प्रमाणात डस्ट आणि गिट्टीचा वापर केला जात आहे. वाळूचा वापरच होत नसल्यामुळे हा रस्ता 1 ते 2 वर्षात खड्डेमय होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे बघा, पुसद रोड ते UPP.
इतकेच नव्हे तर इस्टिमेट प्रमाणे मातीचे क्युरिंग, वाळू टाकणे, थराची जाडी कशाचाही नियम पाळला जात नसल्याचा आरोप होत आहे. नागरिकांचा थेट सवाल असा आहे की करोडो रुपयाचे काम लाखो रुपयात करून उरलेला पैसा कोणाच्या खिशात जात आहे? या बोगस कामांना पाठिंबा कोण देत आहे? शहरात सुरू असलेल्या अनेक शासकीय कामामध्ये भ्रष्टाचाराने जणू सिंहासनच मांडले आहे, असे संतप्त नागरिकांचे म्हणणे आहे. यामध्ये काही शासकीय अभियंते आपली टक्केवारी घेऊन AC कॅबिनमध्ये बसून डोळेझाक करत असल्याचा आरोपही करण्यात येत आहे. या सर्व प्रकरणाची तात्काळ चौकशी करून कामाची गुणवत्ता तपासावी, दोषी ठेकेदाराचा ठेका रद्द करावा आणि संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी, अशी ठाम मागणी उमरखेड शहरातील नागरिकांकडून होत आहे. उमरखेडचे विभागीय उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे साहेबांनी या गंभीर प्रकरणाकडे लक्ष देऊन शासकीय कामाची गुणवत्ता तपासावी, अशी अपेक्षा जणू जनतेतून व्यक्त केली जात आहे. हा पैसा जनतेचा आहे, लुटीचा नाही. धाडस 007 मराठी न्यूज, उमरखेड.